मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकच्या लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर आज नाशिकमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाने जिल्ह्यातील सर्वच प्रमुख नेते आमदार माणिकराव कोकाटे, आमदार सरोज आहेर तसेच जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, शहराध्यक्ष त्याचबरोबर राष्ट्रवादी सेल प्रमुख कार्यकर्ते यांची बैठक घेऊन नाशिकच्या लोकसभा जागेवरून बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांनी पुन्हा एकदा नाशिकच्या जागेवर दावा केला. त्याचबरोबर वरिष्ठांशी चर्चा देखील करणार असल्याने येणाऱ्या काळात छगन भुजबळ यांनाच उमेदवारी द्यावी अशी देखील चर्चा या बैठकीच्या निमित्ताने करण्यात आली.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की नाशिक आणि ठाण्याच्या जागेचा अजून तिढा सुटलेला नाही. ज्यावेळेला निवडणूक सुरू झाली त्यावेळेला मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये आमच्या अनेक बैठका झाल्या. बैठकांमध्ये आम्ही मागणी केली एकमुखाने नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने की नाशिक लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्या प्रकारच्या काही हालचाली आणि काही संकेतही आम्हाला मिळाले, काही उमेदवारी बाबतही भुजबळ साहेबांच्या संकेत आम्हाला मिळाले आणि आम्ही त्या दृष्टीने कामाला लागलेलो होतो. पण अद्यापही हा जागेचा तिढा सुटलेला नाही आणि त्यामुळे आम्ही आत्ताच्या या बैठकीमध्ये वरिष्ठांना या ठिकाणी विनंती करतोय की हा तिढा तातडीने सुटवा. उद्यापासून फॉर्म भरायला सुरू होणार आहे आणि नाशिकची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळाली पाहिजे अशा प्रकारचा एकमुखी ठराव या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये आम्ही केलेला आहे. उमेदवार पक्षश्रेष्ठी ठरवतील. आदरणीय अजितदादा, भुजबळ साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब यांनी तो निर्णय घ्यावा आणि जो कोण उमेदवार राष्ट्रवादीच्या घड्याळावरती येईल तो निवडून आणण्याचा निश्चय आजच्या बैठकीमध्ये आम्ही या ठिकाणी केलेला आहे.